आज आपल्यासोबत मधुकर महाराज बारूळकर, जे की मराठा आरक्षणावर प्रचंड प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये व्हायरल आहेत आणि प्रखर मत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. बापू, आज महाराष्ट्रामध्ये वातावरण अशा प्रकारचं चालू आहे. गावाकडची माऊली मुंबईमध्ये लढाईला भाकरी देत आहे आणि मराठा आज मुंबईमध्ये दाखल आहे. कारण 2 दिवस मराठ्यांना पोटाची गैरसोय झाली, परंतु आता पोटाची, पाण्याची आणि जेवणाची अजिबात गैरसोय झाली नाही. परंतु हे आंदोलन जरांगे पाटलांना उपाशी किती दिवस राहावं लागेल असं तुम्हाला वाटते?
शिवाजी महाराजाच्या काळामध्ये आमचा मराठा कसा लढत होता आणि आमच्या घरच्या स्त्रिया घर कसं सांभाळत होत्या ह्याचं आज ज्वलंत आम्हाला कळायला लागलेलं आहे की आम्ही आज मुंबईमध्ये लढाईवर आल्यासारखं आम्हाला वाटतंय. आणि दसऱ्याच्या दिवशी मराठा जसा लढाईला जात होता तसा आम्ही लढाईला निघालोय. उद्याचा आजचा लक्ष्मीचा सण झाल्यानंतर उद्या कळल या ठिकाणी की मराठ्याची दुसरी लाट कशी मुंबईकडे येऊ शकते आणि ते सरकारला त्या ठिकाणी महागात पडल. कारण आम्ही मराठी आहोत, उपाशी पोटी लढणं हे आमच्यासाठी नवल नाही. कारण एकदा जर नांगर धरला आणि मालकिनीची जर 4 वाजेपर्यंत जर भाकर नाही आणली तर आम्ही नांगर बंद करत नाही. आणि म्हणून उपाशी पोटी कसं लढायचं हे आमच्या घरच्या काजू बदाम खाणाऱ्या मुख्यमंत्र्याला कसं कळल? कारण आम्ही निवळ वाऱ्यावर सुद्धा लढू शकतो, पाण्यावर सुद्धा लढू शकतो, एवढी आमची ताकद आहे. हा माहीतच आहे.
मराठ्यांची ताकद माहीतच आहे सर.
आणि आम्ही आता सगळ्यात महत्त्वाचं आहे, आम्ही मुंबईत आलोय.
हो,
हा बाहेर असला तर प्रश्न वेगळा होता, आम्ही मुंबईत आलोय हे लक्षात घेतलं पाहिजे. छातीवर आरक्षण देऊ अनाजी पंतांच्या.
पण माऊली, जरांगे पाटलांची तब्येत वरचेवर खालावत चाललेली आहे. वाईट वाटते, पोटाला पिळे पडतात, अंतःकरण फाटून निघते, काळजाचा पाणी पाणी होतंय अशा वेळेला. परंतु पाटलांना आंदोलन सोडा म्हणायची हिंमत होत नाही आपल्यासारख्यांची. आणि खरं तर त्यांचा जो निर्णय आहे ते त्यांच्यासोबत त्यांनी ठाम मांडलेला आहे. परंतु अशा वेळेला कदाचित आम्हाला वाटतं की पाटील महत्त्वाचे आहेत, कारण आंदोलन चालत राहील. खरं तर हे असं मी तरी म्हणू नये, महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्याने कुठल्याही व्यक्तीने असं म्हणलं नसेल की पाटलांनी आंदोलन यावेळेस सोडावं, परंतु ती हिंमत मी करतोय, कारण आम्हाला पाटील महत्त्वाचे आहेत. जर पाटलाचं आंदोलन महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांना आणि महाराष्ट्रातल्या जे कोणत्या नेत्यांना, संबंधित व्यक्तींना जर कळत नसेल तर हे महाराष्ट्राचं खूप मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. काय म्हणाल तुम्ही?
आम्ही 350 वर्षाखाली असाच आमचा एक छत्रपती गमावलेला आहे आणि आंदोलनं होतील जातील, कारण मुंबईत आम्ही उपाशी पोटी लढलो काय आणि भरल्या पोटानं लढलो काय, विजय आमच्याच हातात असणार आहे. कारण जसं शिवाजी महाराज गेले होते शास्ती खानाच्या लढाईत, तसं आम्ही आता आत शिरलोय आणि त्याच्यामुळं आता सरकारला हे खूप महागात पडणार आहे. आणि सुडबुद्धीनं ह्यांनी जसा संभाजी महाराजाचा छळ केला होता तशाच पद्धतीनं आणि छळ करण्याचं कारस्थान या लोकांनी चालवलेलं आहे. पण यांच्या कारस्थानाला आम्ही बळी पडणार नाही. कुठल्याही ताकदीनं हा समाज या ठिकाणी पाठीमागं उभा टाकणार आहे आणि सरकारला जेरीला आणल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. मुख्यमंत्री म्हणतात काहीही केलं तरी मी कायद्याच्या विरोधात जाणार नाही, म्हणजे जसं काय कायद्याचा मशिहा स्वतःला समजतायत. आमचं म्हणणं एक आहे, कोर्टानं सांगितलं होतं की तुम्ही कबुतराला दाणे टाकायचं बंद करा, तरी त्या ठिकाणी ते का होऊ शकलं नाही? कारण घराला स्वतःच्या जाळ्या लावून कबुतराला अडवणाऱ्या लोकांनी कबुतराला दाणे टाकायचं काम केलं आणि माणसाला उपाशी ठेवायचं काम केलं. आज लक्षात आलं पाहिजे. रात्री एक मला कल्याणचा माणूस भेटला होता सजित, त्यानं एका छोट्याशा थैलीमध्ये एक 101 भाकरी आणि चटणी आणली होती.
हां,
मी त्याला सहज विचारलं, तुम्ही हे कसं काय आणलं आहे? ते बघल्यानंतर आजही माझ्या डोळ्यात हसू येतात. तर तो म्हणत होता की माझ्यानं जेवढं जमाल तेवढं मी माझ्या समाजाला मदत करणार आहे, कारण माझा समाज मी भुकेला मरू देणार नाही. हे त्यांचं पाहून माझं अंतकरण आताही ते चित्र पाहत असतेवेळी माझ्या डोळ्यात हसू येतात, कारण आमचा समाज एवढा प्रामाणिक आहे. एक डबेवाला आपला अर्धा डब्बा किंवा सगळा डबा त्या ठिकाणी मग इथल्या आरक्षणवाल्याला देऊन पुढं जात होता. फक्त एका दिवसाची परिस्थिती होती. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला महाराष्ट्रभर मॅसेज गेले त्यावेळेला महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी आम्ही किती दानशूर आहोत, आम्ही आत्तापर्यंत अनेक जातीसाठी लढलेलो आहोत आणि आज आम्ही आमच्या स्वतःच्या जातीसाठी लढत आहोत. आणि म्हणून त्या ठिकाणी अन्नाचा खच या ठिकाणी येऊन पडत आहे. बऱ्याच लोकांचा आरोप आहे की मराठा समाज मुंबईच्या लोकांना वेठीस धरतोय. आमचं म्हणणं असं नाही, सरकार मुंबईच्या लोकांना वेठीस धरण्याचं काम करत आहे की जाणून बुजून मराठा समाजाच्या विरोधात लोकांचा रोष व्हावा असं कळत आहे. तुम्ही दिलेला शब्द का पाळत नाही? तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे. साहेब, तुम्ही सन्मान, जर तुम्हाला सन्मान असेल तर अशी तुमचं जर त्या सरकारमध्ये चालत नसेल तर बाबासाहेबांनी जसा राजीनामा दिला होता तसा राजीनामा देऊन सरकारच्या बाहेर पडा आणि आम्ही तुमचा प्रचार करू.
नक्कीच माऊली, तुम्ही महाराष्ट्रातल्या तरुणांना, मराठ्यांना काय आव्हान कराल या निमित्तानं शब्दसंगत यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून?
हे लढाई तर आपण जिंकणारच आहोत, पण महाराष्ट्रातल्या तरुणाला माझं मनापासून एक विनंती आहे की आपण थोडं जर व्यसनापासून दूर राहिलो तर हा पैसा आपण नक्कीच आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी लावू शकतो. या आंदोलनाचं स्थळ सोडत असतेवेळी जरी आपण उद्या आपल्याला आंदोलनातून आरक्षण मिळाल्यानंतर आपण गावाकडे जातो त्यावेळेला या महाराष्ट्रातल्या सर्व मराठा तरुणांनी त्यांच्याकडे जे जे काही व्यसनं असतील ते मुंबईतच सोडून या सागरामध्ये सोडून गावाकडं एक सज्जन, निर्मळ आणि मराठा म्हणून त्या ठिकाणी गेला पाहिजे. एवढंच मी या तरुणाला या ठिकाणी सांगतोय. मिळेल तो उद्योग, पडेल ते काम, शिक्षण हे सगळे त्या ठिकाणी हातात घेतलं पाहिजे. आणि आपली नाणीवाणी आणि लेखणी मराठा समाजाच्या माणसांनी कधी चुकूनही आपल्या जातबांधवाच्या समाजाच्या विरोधात अजिबात वापरायची नाही. एवढं जर पथ्य पाहिलं तर अंदमानावर जाणारा मराठा पुन्हा एकदा उभा टाकेल आणि मराठा या जगात अजिंक्य आहे याची त्या ठिकाणी परत एकदा विश्वाला दाखवून देण्याची कामगिरी आमचा महाराष्ट्रातला मराठा नक्की करू शकतो. एवढी मोठी ताकद मराठा समाजामध्ये आहे. आम्हाला अंतर्मुख आम्ही आता झालोय, कारण आम्हाला आमच्या काही चुकाही झाल्या असतील त्या कळणं म्हणजे सगळ्यात आमच्या मोठ्या सुधारणेची सुरुवात असते आणि म्हणून आम्ही सुधारतोय. आम्ही मोठ्या ताकदीनं आमचा एक हिसका जर दाखवला तर लक्षात आलं पाहिजे, अरे आम्ही औरंगजेबाला गुडघे टेकायला लावले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ.
आशिया खंडातला सर्वात मोठा शहनशाह मराठवाड्याच्या मातीत गाडल्या गेलाय, लक्षात आलं पाहिजे आणि तिथूनच ठरवलं पाहिजे. काल आमचं एक मराठ्याचं पोरगं बघता बघता या विजेच्या तारावरती जाऊन वर जाऊन त्या ठिकाणी भगवा झेंडा लावलं होतं, खाली तिथून त्यांना दंड थोपटलं. कारण तुम्ही हनुमानानं जशी त्या काळात लंका जाळली होती, या माकडांचा छंद करू नका. कोणी आमचं माकड म्हणून सुद्धा उल्लेख करते आहे, ह्याच्यात काय ताकद आहे, हिनवण्याचा प्रयत्न करू नये. कारण मला तर असं वाटतंय भारतीय जनता पार्टीमध्ये कदाचित राजसत्तेचा अंतर्गत संघर्ष चालतो आहे, कोण मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर जायचं. आणि म्हणून चंद्रकांत पाटलांनी काल जे काही अत्यंत माणुसकीला लाजवणारं जे विधान केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. कारण बेजबाबदारपणानं बोलायची गरज नाही आहे. आम्हाला आमदार पाहिजे अण्णासाहेब पाटील शिंदेसारखा, तुमच्यासारखा भेकड आणि खुर्चीला चिकटून बसणारा नको आहे. कारण अण्णासाहेब शिंदेनी स्वतःचा राजीनामा दिला होता त्या ठिकाणी, मराठ्यांना आरक्षण मिळत नाही म्हणून स्वतःवरती गोळी झाडून घेतली होती. असे आमदार आमचे पाहिजेत. आम्ही आता ध्यान ठेवून आहोत मुंबईमध्ये कोणता आमदार आलाय आणि कोणता आला नाही याच्यावर आमचं बारीक लक्ष आहे. ज्या वेळेला मुंबईत न येणारा उद्या आमच्या दारात आल्यावर दांडकं त्याच्या डोक्यात बसल्याशिवाय राहणार नाही. कारण
एक मराठा.
हे आम्हाला नेहमी सांगतात की आम्ही समाजासोबत आहोत. आमचं म्हणणं एकच आहे, अरे समाज आझाद मैदानात आहे, तू कुठे आहेस आम्हाला दिसत नाही. आम्ही विचारतो आहे तू कुठे आहेस, आणि म्हणून आमचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यानं मुंबईत येऊन या ठिकाणी आंदोलनाला पाठिंबा द्यायचं काम केलं पाहिजे. आणि या निमित्तानं मराठा समाजाच्या इथल्या तरुणांना माझी एक विनंती आहे की काही समाजकंटक काही समाजकंटक इथं आंदोलनाला भेटीला येणाऱ्या लोकप्रतिनिधीवर हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहेत.
बोल ना, बोल ना.
हे आमचे मराठा आंदोलक नाहीत, हे सरकारनं घुसडून दिलेले आंदोलक आहेत. कारण ह्यांना माहीत आहे अशा प्रकारचं जर आम्ही त्या ठिकाणी गाड्यावर जर काही अनुचित प्रकार करायला लागलो तर भविष्यात यांच्याकडं मोठाली नेते येऊ नयेत याच्यासाठी जाणून बुजून सरकार पुरस्कृत हा प्रश्न आहे. आम्ही इथल्या प्रशासनाला सुद्धा सांगतोय, कुठलंही अनैतिक कृत्य करणारं किंवा त्या ठिकाणी कुणाच्या गाडीवर दगडफेक वगैरे करणारा जर कोणी दिसला तर त्याला तात्काळ त्या ठिकाणी पोलिसांनी अटक केलं पाहिजे. तो आमचा कार्यकर्ता असूच शकत नाही, कारण तो आमच्यामध्ये घुसवलेला आहे समाजकंटक. जसं मावळची दंगल घडवली, संभाजीनगरची दंगल घडवली, तसं या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी काही लोक असा प्रयत्न करू शकतात, कारण त्यांचं कामच आहे. असे लोक आलेले आहेत आणि म्हणून आपला जो आरक्षण घेण्यासाठी आलेला मराठा आहे तो शांततेच्या मार्गाने जातो आहे. कारण आम्ही जर ठरवलं की आम्ही Mumbai बंद करायची, महाराष्ट्र बंद करायचा, अरे Mumbai बंद करायची कशाला? समुद्रावरून येणारं वारं सुद्धा आम्ही परत तिकडं Mumbai वरून जाऊ देणार नाही, एवढी मोठी ताकद आहे. अजिबात त्या ठिकाणी सरकारनं नाद आमचा करायचा नाही आहे.
नक्कीच महाराज, तुमचे खूप खूप धन्यवाद. खरंच शांततेच्या मार्गानं आंदोलन चालू आहे आणि शांततेच्याच मार्गानं आंदोलकही चालत आहेत. जरांगे पाटलांचा तसाच शब्द आहे आणि अशा प्रबोधनकार महाराजांचा सुद्धा तसाच तरुणांना आवाहन आहे की तुम्ही शांततेच्या मार्गानं आंदोलन करा. निश्चितच तुमच्या सर्वांचं ऐकून अनुकरण करतील. तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
नाही नाही.
ही पोस्ट जास्तीत जास्त व्हायरल झाली पाहिजे.